जर मायबाप जनतेनं ती संधी दिली तर शब्द देतो, पुढच्या वर्षी खासदार म्हणून यात्रोत्सवाला येईन तेव्हा घाटात गाडे सुरू झालेले असतील.
ये तान जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्तीचा. घुमू देत आभाळी थाप, उडू देत जरा थरकाप, कळू देत जगाला रंग तुझ्या मातीचा. भिडू जोश दिसू दे आज, मातीत मिळू दे माज, चल ठोकून शट्टू उडवून खुरदारे. मार मुसंडी, मार मुसंडी, मार मुसंडी, मार मुसंडी.
आणि पुढच्या वेळी येईन तेव्हा तीन दिवसाच्या यात्रोत्सवाला येणार आणि भेटणार ते हगाम्यात नाही, भेटणार ते घाटात भेटणार.
आता चौकार बिवकार काही नाही, आता उडेल तो त्रिफळाच.